Maval तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. नायगाव येथील एका दाम्पत्याचा भरधाव कारनं दिलेल्या धडकेत अपघाती मृत्यू झालाय. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कामशेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश चोपडे व अर्चना चोपडे हे पती पत्नी भजन करून त्यांच्या दुचाकीवरून शनिवारी दिनांक पाच रोजी रात्री साडेदहा वाजता घरी जात असताना काळ्या रंगाच्या अज्ञात थार कारने दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात गणेश चोपडे व अर्चना चोपडे गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे दोन मुलं आहेत. नवरात्रीच्या काळात या पतीपत्नीचा मृत्यू झाला, याबद्दल तालुक्यातून हळहळ व्यक्त होतीये. तर अनियंत्रित वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, कमी पडणाऱ्या प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. तसेच आजवर सेवा रस्ता नसल्याने अनेकांचे बळी गेलेत. किमान या अपघातानंतर तरी प्रशासन जागे होणार का, असा सवाल केला जातोय.